सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नागठाणे येथील नाईकबा मंदिरात शिरले पाणी, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या दोन आठवड्यापासून जोरदार पाऊस बरसत आहे. तसेच कोयना व वारणा धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून आज सकाळी बत्तीस हजार क्युसेकने विसर्ग सुरू केला आहे. परिणामी कृष्णा नदीचे पाणी पात्राबाहेर पडत आहे. पलूस तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. शुक्रवारी पहाटे नागठाणे येथील नाईकबा मंदिरात पुराचे पाणी शिरले आहे. तर नागठाणे बंधारा दिनांक बावीस जुलै रोजीपासून पाण्याखाली गेला आहे. आमणापूर येथील कृष्णा नदीवरील पूल गुरुवारी रात्री उशिरा पाण्याखाली गेला आहे. पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली. बुर्ली आमणापूर मार्गावरील ओतात पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. बुर्ली आमणापूर या गावांचा संपर्क तुटला आहे. मागील चोवीस तासात नदीच्या पाणी पातळीत साडेपाच फुटांची वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी मळ्यामध्ये लागवड केलेली पिकेही पाण्याखाली गेली आहेत. मागील चोवीस तासात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.